श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची महिमा तर प्रत्येक स्वामी भक्तांना माहीत आहे. ज्या भक्ताने स्वामींची सेवा केलेली आहे त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी अनुभव तर खूप सुंदर सुंदर दिलेले आहेत. स्वामी हे नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात, म्हणून तर स्वामी आपल्या भक्तांना, मग तो स्वामींचा भक्त असो किंवा नसो, स्वामींची सेवा करणारे असो किंवा नसो, तरी एखाद्याने जरी स्वामींकडे पाहिले तर स्वामी त्या भक्तांना लगेचच म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग तुम्ही विचार करा स्वतः की जर एखादा व्यक्ती किंवा एखादा देव जर स्वतःहून आपल्याला म्हणत असेल की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, आणि जर त्या भक्ताने स्वामींची भक्ती करायला सुरुवात केली तर तुम्हीच विचार करा की स्वामी त्या भक्तांसाठी काय काय करतील. आणि जसं हे आहे त्याच पद्धतीने स्वामी आपल्या भक्तांसाठी अशक्य हे शक्य करत असतात. म्हणजे कधी कधी एखादी गोष्ट होणारच नाही हा कन्फर्म एखाद्याला विश्वास असतो, तिथे मात्र स्वामी अशक्य ही शक्य करतात. कधी कधी तर स्वामींवर एखाद्या भक्तांचा एवढा विश्वास असतो, एवढा विश्वास असतो की त्या विश्वासासाठी स्वामी त्याच्या नशिबात नसणाऱ्या गोष्टीसुद्धा त्या भक्तांना देऊन जात असतात. आणि नेहमीच स्वामी स्वामी आईचं देखील रूप आहे, त्यामुळे स्वामी आपल्या भक्तांच्या नेहमीच इच्छा पूर्ण करण्याचा स्वामींचा प्रयत्न असतो. तर नेहमी एखाद्या भक्ताने इच्छा मागावी स्वामींकडे आणि स्वामींनी ते पूर्ण करू नये असं कधीसुद्धा होत नाही, कारण नेहमी स्वामी हे आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करतच असतात. आणि आज जेव्हा स्वामी इच्छा पूर्ण करतात तेव्हा मात्र साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ त्या भक्तांना सुंदर सुंदर अनुभव हे नेहमीच देऊन जात असतात. तर असाच आजचा देखील अनुभव खूप सुंदर आणि गोड आहे. आजचा अनुभव सुंदर अशा एका स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत. त्या ताईंना काही खूप दिवस झालेले नाही सेवेमध्ये येऊन, परंतु त्या काही दिवसापूर्वी सेवेमध्ये आलेले आहेत. तर त्यांच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी दिलेले खूप सुंदर अनुभव आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. त्या ताई या रत्नागिरी येथील आहेत. तर चला तर मग ताईंच्या आयुष्यामध्ये आलेले स्वामींचे अनुभव ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हो ताई, मी मला दुपारी वेळ होता ना लंचमध्ये, म्हणून फोन केलेला होता. मग आता बोलायला वेळ आहे तुम्हाला?
हो आहे की. अनुभव सांगताय का?
हो हो हो, त्यासाठी.
हां, नाव सांगायचंय का?
आ
नाव सांगायचंय?
थांबा एक मिनटं, मी बाहेर येते जरा कंपनीच्या. एक मिनिट.
हो हो चालेल.
हॅलो.
हां बोला, नाव सांगायचंय?
मग मी जॉबला आहे ना, तर आम्हाला 1 ते 2 पर्यंत लंच टाईम होता ना, त्याच्यामुळे मी म्हटलं किती दिवस करीन करीन अनुभव हे, तर मग <laughs> राहायला सांगायचं.
हां हां. हां हां.
म्हटलं आज वेळ आहे, चला उपास पण आहे, तर म्हटलं करूया, त्याच्यामुळे मी फोन केलेला होता.
हं, हं, हं.
मग तुम्ही मला वाटतं पहिला कॉल केला तर कट केलात ना, तर मी म्हटलं काहीतरी कामात असाल. मग परत मग मी फोन केलेला तेव्हा मग तुम्ही तुमचा व्यस्त होता फोन.
हां, ते आज नंतर ना मग अनुभव चालू आहेत ना सकाळ म्हणजे
अच्छा अच्छा, हां.
हं.
मग मी म्हटलं असू दे, कोणाचा अनुभव चालू असेल म्हणून मग लंचमध्ये सगळे कसं आराम करतात ना, म्हणून मी सायलेन्सवर ठेवला आणि मग मी पण थोडा आराम करत होते.
हं.
म्हटलं असू दे, बघू दे, म्हटलं ताईंचा फोन आला तर मग मी करते कॉल. <laughs>
हां हां.
नाव तर ॲक्च्युली नाही सांगायचं आहे ताई मला.
जिल्हा तालुका काय गाव सांगा.
रत्नागिरीची आहे मी.
बरं बरं चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ. आणि सगळे बघणारे आहेत त्यांनाही माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
हां हां हां.
<laughs> सगळ्यांना, हां, सगळ्यांना धन्यवाद माझा व्हिडिओ ऐकतात त्यांना.
तुम्हालाही श्री स्वामी समर्थ. हां.
<laughs> हां, तेच.
कशा आला ताई स्वामींच्या सेवेमध्ये तुम्ही?
मी आताच आले ताई, नवीनच आहे मी साई स्वामींच्या ह्याच्यामध्ये.
हां हां. किती दिवस?
मी मध्ये तुम्हाला बघा फोनवर एक वेळ असा सहजमध्ये फोन केला होता
हां
बोलण्यासाठी, पण मी त्यावेळी तुम्ही विचारलेला की अनुभव हे करायचं आहे का, तर मग मी बोलली नाही म्हणून.
हां.
आता फक्त मी तुम्हाला बोलायसाठीच फोन केला आहे असं.
हं, हं.
तर गुरुवारपासून म्हणजे 4-5 गुरुवार मला थोडा अनुभव आला आहे ना, म्हणून म्हटलं माझ्या मनामध्ये वाटलं की चला स्वामींचे अनुभव आपण सांगू, कारण की आपण पण इतरांचे ऐकतो ना, तर आपले पण जर ऐकलं तर थोडं आपल्या पण मनाला शांती वाटेल <laughs> त्याच्यामुळे.
हां हां हां.
हां, त्याच्यामुळे म्हटलं स्वामींचं म्हणजे पहिला गुरुवार ज्यावेळी मी पकडला, पहिल्या गुरुवारी मला अनुभव म्हणजे आज आमच्या इकडे जवळजवळ 15-20 वर्ष झाले आमच्या एरियामध्ये बिल्डिंगचं कामच होत नव्हतं.
हां हां.
म्हणजे काही इतर ठिकाणी व्हायची कामं, पण इकडे व्हायचीच नाही कामं असं.
हां हां.
काही नाही काहीतरी रुकावट यायचं, काही नाही काहीतरी रुकावट व्हायचं असं.
हां हां.
आणि म्हणजे माझा रूम तुटलेला नव्हता, पण आजूबाजूचे जे लोक बरीच लोक ते बिल्डिंगचं होत नाही म्हणून अर्धी लोक त्याच्यामध्ये ऑफ पण झाले, काही काही जणं.
अरे बापरे!
कोण हां अटॅकने कोण गेलं किंवा कोण टेन्शनने गेलं असं.
हां. अरे
तर हां, जी लोकं राहणारी आहेत ती देवाकडे हेच विनवणी करतात आहे की आमची घरं आम्हाला मिळू देत वगैरे. भरपूर म्हणजे भरपूर प्रयत्न त्याच्यामध्ये.
हो.
आमची पण आजूबाजूला जागा आहे ना.
हां हां.
आणि सध्या ॲक्च्युली मी पण भाड्यानेच राहते.
हां.
माझं घर चाळीमध्ये असल्यामुळे माझी आता सासू कशी तिला ढोपऱ्यान बिपऱ्यानी चालवत नाही, त्याच्यामुळे मग टॉयलेटला वगैरे बाहेर जाता येत नाही ना.
हां, हां, हां.
त्याच्यामुळे मी पण त्यांच्यामुळे भाड्याने रूम घेतला. तर मग आता आम्ही पण 2-4 वर्ष झाले बाहेरच आहे ना, तर बाहेरची भाडं पण परवडत नाही आपल्याला आणि आपला जो रूम आहे त्याचं तेवढं भाडं मिळत नाही आहे ना.
हां, हां. हो ना, हो ना.
तर मग मी म्हटलं चला हे म्हणजे अचानक त्या दिवशी म्हणजे मला स्वामींना आपल्या सेवेमध्ये घ्यायचं होतं म्हणून अचानक मला स्वामींचं मला आतापर्यंत माहीतच नव्हतं.
अरे बापरे!
स्वामींच्या मठाबद्दल पण नाही माहिती आणि याचं स्वामींच्या अक्कलकोटला दर्शनाला गेलेले यात्रेमधून, तिथे मी जाऊन पण आली.
हां.
हां ताई.
अक्कलकोटला जाऊन आलाय तुम्ही?
हां, अक्कलकोटला जाऊन आली. म्हणजे आमच्या इथून म्हणजे दिवाळीमध्ये डिसेंबर येतं ना, त्यावेळी चंपाषष्ठीला आमच्या इथून यात्रा करतात अशी देवदर्शनासाठी.
हां, हां. हां, हां.
त्यावेळी मी तिथे अक्कलकोटला फर्स्ट टाइम गेलेली. पण त्यावेळी पण असं म्हणजे एक तीर्थाला आम्ही गेलेलो त्या ह्याच्याने गेलेलो, म्हणजे स्वामी काय आहेत काय हे मला काहीच माहिती नव्हतं.
अरे बापरे!
बघा. हां, हां, बघा म्हणजे हां <laughs> हां, तेच.
तरी पण तुम्हाला स्वामींनी अक्कलकोटला बोलवलं ताई. अक्कलकोटला जाण्यासाठी.
आणि त्याच्यानंतर म्हणजे असं काही मानेधाणेच नाही, असं सर्व दर्शनं करतो तसं दर्शनं वगैरे करून आली असं. हां.
हां, हां, हां.
आणि नंतर मग काय माहिती मला कसं मी काम करते तर डेली मी आली ना सकाळी की माझं काही नाही, फक्त नेटवर काहीतरी देवाचं वगैरे बघायचं हेच माझं पहिल्यापासून असं.
हां, हां.
आणि त्या दिवशी अचानक माझ्या ह्याच्यावरती स्वामी समर्थांचे अनुभव आले. हां हां, आणि आले तर मग मी ते बघत बघत गेली, म्हटलं बघूया तर काय आहे काय नाही असं.
अरे वाह! हां. हां, हां.
आणि मग मी बघत बघत गेली तर मग मला पण एक म्हटलं बघूया 11 गुरुवार तर बोलतात असं असं आपल्याला स्वामी हे देतात म्हणजे प्रचिती देतात. तर मी म्हटलं चला आपण पण 11 गुरुवार करूया म्हणून.
अरे वाह!
आणि पहिल्या गुरुवारी हेच बोलली मनामध्ये स्वामीला की स्वामी बघा मी हे गुरुवार करते पण एक विश्वासाने, मी तर तुमच्या ह्याच्यामध्ये नवीन भक्त आहे बरोबर, मला तुमचा अनुभव नाही, पण आज तुमचा अनुभव मला प्रत्येक गुरुवारी काहीतरी पडू देत, म्हणजे मीही तुमच्या नावाचं म्हणजे की स्वामींनी मला एक प्रचिती दिली, ही महिमा मोबाईलवरती मी हे करीन अनुभव सांगून, आहे की नाही.
हं. हां, हां. हां. हां, हां, हां.
तर मग त्यावेळी मग पहिल्याच गुरुवारी मला मी हे मागितलं स्वामींकडे, स्वामी बघा आज एवढी वर्ष मी म्हटलं आमच्या इथे बिल्डिंगचं काम होत नाही, बरीच लोकं टेन्शन ऑफ पण झालेत आणि अजूनसुद्धा लोकं टेन्शनमध्ये आहेत, त्यांची घरं होऊ दे आणि माझंही घराचं काम होऊ दे स्वामी, असं मी बोलली.
अरे वाह!
हां, असं मी बोलली.
हां.
आणि खरोखर पहिला गुरुवार झाला आणि दुसऱ्या दिवशी माझे एक नातेवाईक आहेत माझ्या गावाकडचे, तर त्यांचा फोन आला शुक्रवारी की ताई, आपल्या इथे नवीन बिल्डर आला आहे आणि काम पण म्हणजे झाडं वगैरे साफ करायचं वगैरे, बुलडोजर वगैरे आणून झाडं साफ वगैरे सगळं चाललेलं आहे. म्हणजे तो बिल्डर आता जो आलेला आहे तो खरोखर आपलं काम होण्यातलं आहे असं बिल्डर आहे.
अरे वाह!
मग त्यावेळी मला पहिला अनुभव आला स्वामींचा. <laughs> मग स्वामींना मी
म्हणजे कितीतरी काहीतरी खुश खबर समजली.
हां, खुशखबर. मग तेव्हा एवढा मला आनंद झाला ना, म्हणजे एवढे वर्ष म्हणजे बिल्डर येई जाई, अडथळे, प्रत्येक वेळेला मिटिंगी हे ते सगळं होई, पण हमेशा निराशाच यायची.
हां.
अक्षरशः मी ना म्हणजे देवावरनं माझा विश्वासच उडालेला, अक्षरशः रडवेली व्हायची मी. की स्वामी तुमची खरोखर ह्या याच्यामध्ये मला प्रचती आली ना तर मी खरोखर म्हणजे लास्टपर्यंत साथ सोडणार नाही तुमची, आणि मी जे कोणी दुःखी कष्टी असतील ना त्यांना मी खरोखर तुमच्याबद्दल मी सांगणार की स्वामींचं तुम्ही करा म्हणून, आणि स्वामी आहेत या जगामध्ये असं आहे की नाही असं.
हो ना. नाही, स्वामी शक्ती आहेच की हो ताई.
हां, तेच ना. आणि मग मी तो पहिला मला अनुभव आला. आणि दुसऱ्या गुरुवारी मी असं म्हणजे काम करत होती, माझे थोडे ना मला पहिलं थोडं त्रास होता, मी ना आतल्या तशी दात चावायची, कर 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 कर, हां ते दात चावायची तर ना माझे असे थोडे कुठे दात असे कुडतळलेले, तर एक दात आहे ना माझा ना अचानक म्हणजे हलत होता, तुकडा हलत होता दाताचा.
हां, हां. हां, हां.
तर मी म्हटलं आता हा दात हलतोय तो जर मी असा जरा वडून वगैरे काढला तर तो मला दुखेल आणि उद्या मला कामाला जायचं आहे ना.
हां, हां.
तर मी म्हटलं स्वामी बघा, आज गुरुवार झाला आणि आजच माझा हा दात माझा हलतोय, आता बघा हा दात जर मी हलवून हलवून काढला तर माझं उद्या तोंड सुजेल आणि मी कामाला जाऊ शकत नाही, माझ्याकडे आता सध्या काम अर्जंट आहे, आहे की नाही.
हां, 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 हां.
तर स्वामी ह्या दाताला तुम्हीच अचानक काय ते करा, मला माहिती नाही, <laughs> असंच फक्त बोलली.
<chuckles> हां.
आणि ताई अचानक सकाळी आहे ना तो दात आहे ना माथ्यामध्ये जाऊन बसला, <laughs> म्हणजे तो हलत होता, <laughs> हां हलत होता ना तो तुकडा मासामध्ये जाऊन बसला आतमध्ये.
अरे बापरे! हां, हां.
आणि सकाळी मी चहाबरोबर चपाती खायला गेली तर ते दात लागे नाही, म्हटलं गेला कुठे दात, बघते तर <laughs> खाली मासामध्ये चिटकला जाऊन.
हां. <laughs>
हां, पण मला काहीच दुखणं बिखणं झालं नाही, तो एक अनुभव पटला.
अरे वाह! हां.
हां, आणि मग नंतर तिसऱ्या गुरुवारी तोच दात आहे ना, मी गुरुवारचं म्हणजे पाणी पित होती, चहावाला आला कंपनीमध्ये आणि पाणी पिता पिता ना तो जो दात मासामध्ये बसलेला ना <laughs> तो तोंडामध्ये असं जसं काही खडा कसा येतो ना तसा आला निघून आपणच, हा आपणच आला तो निघून.
हो. अरे बापरे!
मी म्हटलं अरे हे काय आलं खड्यासारखं पाण्यामध्ये, बघते तर दात. <laughs> म्हणजे काही काही दुखणं न होता तो दात माझ्या हातामध्ये आला, मग मी तो टाकून दिला.
बापरे! अरे वाह!
म्हणजे हा कोणताही त्रास न होता तो दात आपणच म्हणजे तुकडा तुकडा झालेला निघाला आपणच. ती तिसऱ्या गुरुवारी प्रचती आली असं.
हां, हां. हं.
आणि चौथ्या गुरुवारी मी म्हटलं स्वामी मला आहे ना विलेपार्ले इथे मठ आहे स्वामींचं.
हां, हां.
हं.
हां, हां.
तर मी म्हटलं आतापर्यंत मी जाते दत्त मंदिरात जाते आमच्या इकडे, तर मला ना त्या मठामध्ये जायची इच्छा भरपूर आहे स्वामी.
हां, हां.
तर आता मध्ये बघा गुरुजयंती होतं, काय ती काय होती गुरुजयंती, हां हां, पौर्णिमा.
गुरुपौर्णिमा.
तर ना अक्षरशः त्या गुरुवारी ना मनामध्ये मला अशी अशी इच्छा झाली की दादरच्या मठामध्ये जायचं किंवा विलेपार्लेच्या. हां.
हां.
तर त्या दिवशी अक्षरशः माझी एक मैत्रीण येते कधीतरी मला भेटायला कंपनीमध्ये, आणि ती तिचं कामात म्हणजे कामावरनं लवकर सुट्टी झाली आणि ती माझ्या कंपनीत आली.
हं.
आली तर ती म्हणते, ताई काय करता? म्हटलं काही नाही, आज म्हटलं गुरुवार आहे ना, तर आज गुरुपौर्णिमा आहे, तर विचार करते मठामध्ये जायचं.
हं.
बोलते, हां ताई मला पण यायचं. म्हटलं येणार तू? तर बोलते हां.
अरे वाह!
मी म्हटलं बघ स्वामींनी बोलवणं केलं माझ्याबरोबर, कोण सोबत पण नव्हतं, चल म्हटलं आज जाऊया आपण.
हां.
आम्ही 5 वाजता सुट्टी केली आणि दोघीजणी आम्ही गेलो पण मठामध्ये.
अरे वाह!
तर आम्ही जाणार होतो पहिलं विलेपार्ल्यालाच,
हां, हां, हां.
पण मग काय विलेपार्ल्याला काही जायला मन होई नाही. तर मग मैत्रीण बोलली मग जाऊया ताई आपण दादरला जाऊया. दादरला गेलो आम्ही.
हां.
दादरला गेलो तो अफाट गर्दी होती. आता काय करणार म्हटलं दर्शन.
तो जुना मठ आहे ना खूप वर्षापूर्वीचा.
हां हां, तेच म्हणून म्हटलं तो बघायचा इच्छा होती माझी भरपूर.
हां.
म्हटलं आता काय करणार मग आम्ही म्हटलं स्वामी आम्हाला तर एवढ्या लाईनमध्ये तर नाही थांबू शकत, कारण एवढ्या लाईन होता होता इथेच 11-12 वाजतील, घरी कधी जाणार असं होणार ना.
हां, हां.
मग तिथे बाहेरूनच आम्ही दर्शन केलं आणि मी तिथून निघालो. मग ती म्हणायला लागली ताई मग विलेपार्ल्याला जाऊया.
हां.
म्हटलं विलेपार्ल्याला पण एवढी गर्दी असेल तर बघू आता, स्वामींच्या मनात असेल आज दर्शन द्यायचं तर बघू आपण म्हटलं. तिथे गेलो, तिकडे पण तेवढीच प्रचंड गर्दी.
हां.
आता काय करणार म्हटलं तिकडे.
गुरुपौर्णिमा होती ना त्या दिवशी.
हां हां हां. आणि मग राहिलो राहिलो तरी पण आम्ही 1 तास लाईनीमध्ये राहिलो ताई. हां, 8:30 वाजले तरी नंबर येई नाही पुढे.
हां, हां.
मग माझी मैत्रीण बोलली ताई बघा जाऊन पुढे किती अजून गर्दी आहे. बोलते मी म्हटलं अगं मनीषा म्हटलं गर्दी अजून भरपूर आहे पुढे गं, काय करायचं आता आपण.
हां.
म्हटलं दर्शनाला आपल्याला इथे पण 11:30-12 वाजणार, घरी जाऊन दोघींना पण जेवण बनवायचं आहे.
हां.
मग मी पुढे गेलेली ना तर तिथे ते असं दत्ताची मूर्ती ठेवलेली आहे बाहेर, तिथे मी तिथेच नमस्कार केला बाहेरून. म्हटलं स्वामी आज काय आम्हाला दर्शन तुमचं होण्यातलं नाही आणि आम्ही खरोखर खूप धडपड केली आज दर्शनासाठी, पण आम्हाला आज दर्शन नाहीच मिळालं, आम्ही निराश होऊन इथून जातोय, तर आम्हाला क्षमा करा, एवढं धावपळ करून आज आम्हाला म्हटलं दर्शन नाही मिळालं आहे तुमचं.
हां.
तर ठीक आहे.
हां.
मी म्हटलं गुरुवारी तरी या, तर ह्या पुढचा गुरुवारी येईल तेव्हा मी दर्शनाला नक्की येईन तुमच्या म्हटलं.
हां. हां, हां.
पण मी आज म्हटलं हात जोडून इथून जाते, क्षमा करा म्हटलं, लाईनीत उभं राहून पण, कारण घरी कोण करण्यासारखं नाही आहे, कधी करणार जाऊन जेवण खावण वगैरे असं. मग आम्ही तिथून दोघी पण निघालो निराश होऊन.
हो, हो.
आणि मग मी जो गुरुवार चौथा गुरुवार आला ना, त्या गुरुवारला मी गेली स्वामी समर्थांच्या दर्शनाला विले पार्ल्याला शोधत शोधत विचारत गेली.
हां. हां, हां.
गेली तर ना ताई त्या पहिल्याच मध्ये त्या मठाच्या इथपर्यंत गेली. मला अक्षरशः ना तिथे रडायलाच येईल.
अरे बाप!
म्हणजे त्या दिवशीच मला आठवण झालं ना की आलो एवढं इथपर्यंत, दर्शन भेटलं ना, अक्षरशः माझ्या डोळ्यातनं ना भळाभळा पाणीच येईल.
हां.
मी म्हटलं स्वामी आज मी खरोखर तुम्ही मनापासून माझी त्या दिवशी इच्छा होती, दर्शन नाही झालं, पण मी आज आले दर्शनाला विश्वासाने आले आणि माझी एकच इच्छा आहे म्हटलं, जे पण माझ्या आणि माझ्या मुलाच्या जीवनामध्ये काही भोग असतील ते सर्व बाजूला करा आणि जे आमच्या इथलं बिल्डिंगचं काम तुमच्या कृपेने चालू झालेलं आहे ते चालूच राहू दे म्हटलं,
हां. हं. हो ना.
हे नको होऊ दे. आणि झालं तिकडे दर्शन वगैरे चांगलं केलं. मग दत्ताच्या मंदिरात पण येऊन तिथं दर्शन केलं, झालं तो गुरु.
हं.
आणि संध्याकाळी मला खबर आली की ते काम थांबलं म्हणून. परत मी हां म्हणजे जे कमिटीवाले वगैरे आहेत त्या लोकांनी काही रुकावट हे केली, गणपतीच्या नंतर चालू होणार.
अरे बापरे! हो.
तिथेच परत मी निराश झाली. म्हटलं स्वामी हे काय आहे म्हटलं असं करू नका.
हां.
अक्षरशः मी रडवेली झाली. म्हटलं तुमच्या ह्याच्यामध्ये मला अनुभव पटला आणि मी खूप विश्वासाने आले. म्हटलं मला माहिती नाही तुम्हाला म्हटलं अद्भुत चमत्कार करायचा आहे, तुम्हाला हे काम सुरू करावंच लागेल म्हटलं.
हं. हां, हां.
असं मी ताई अजून मी नवीन आहे, माझी एवढी सेवा भक्ती नाही आहे, पण एवढं आहे की मी नामस्मरण करते आणि स्वामींचे अनुभव बघत असते.
हं. हं.
आणि एक मला एक मी माझी एक नित्यनियम म्हणजे ना, संध्याकाळी 6:30 वाजले ना की माझा एक नित्यनियमच आहे ठरलेला की संध्याकाळी 6:30 वाजले की मी तारक मंत्र ऐकते.
हां.
हां बघा ना, मी दिवसभर अनुभव ऐकते आणि बरोबर संध्याकाळी 6:30 वाजले की मी स्वामींना बोलते, बघा स्वामी आता माझा आहे ना तारक मंत्र ऐकायचा टाईम झाला आहे, बरोबर, माझं थोड्या वेळाने सुट्टी होणार, मग आता माझ्या मोबाईलवर तारक मंत्रच आला पाहिजे.
हां, हां. हां, हां.
आणि खरोखर हा तेव्हा तारक मंत्रच येणार, दिवसभर येणार नाही.
अरे वाह!
<laughs> हा एक मला अनुभव आहे स्वामींचा.
<chuckles>
बरोबर तारक मंत्र आणि ऐक्य मंत्र म्हणून आहे ना एक, ते दोन मंत्र मी ऐकतेच ऐकते घरी जायच्या अगोदर कामावरनं.
हां. हां, हां, हां. अरे वाह!
तो एक अनुभव.
आपोआपच येतो.
हा आपोआपच येतो बरोबर.
<chuckles>
दिवसभर नाही येणार ते तारक मंत्र, अजिबात येणार नाही. संध्याकाळ झाली 6:30 माझा टाईम झाला, मोबाईल ओपन केला का ते मंत्र येणार म्हणजे येणारच.
अरे वाह!
मनामध्ये फक्त बोलायचं, स्वामी माझा टाईम झाला आहे तारक मंत्र ऐकायचा, आणि तोच आला पाहिजे मोबाईलवर, मग तोच येणार, अनुभव येणार नाही.
हां, हां.
ते दोन मंत्र लागोपाठ येणार.
अरे वाह! <chuckles>
हा एक अनुभव आहे माझा सत्य.
हां, हां.
आणि खरोखर आपण मनामध्ये मनातल्या मनात मी बाकी काही नाही, श्री स्वामी समर्थ हेच बोलत असते. बाकी मला एवढं जमत नाही करायला, अजून मी नवीनच आहे, अजून मी ते आपलं तारक मंत्र आहे ना ते पण मला म्हणजे पहिलंच जे पठण आहे ना तेवढंच येतं, त्याच्या पुढचं येत नाही. पण मी स्वामींना बोलते, हे मी ऐकता ऐकता मला हे सर्व येऊ दे बोलता, किंवा काही मी बघूया एखाद्या वेळी लिहून घेणार आहे असं.
हं.
पण सध्या माझ्याकडे हां
नाही का वाचत वाचत म्हटलं ना मोबाईल बरोबर तरी पण पाठ होऊन जातं.
हां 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 तेच.
नाही अवघड तारक मंत्र खूप सोपं.
तर मी म्हटलं तारक मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे, ताकद आहे, भरपूर आहे काही आहे की नाही. तर मला पण ते यायला पाहिजे स्वामी.
हो ना.
मी ऐकते.
अमृत अमृता समान काम करणार आहे ना हो तारक.
हां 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 तेच. म्हणूनच मी तारक मंत्र रोज ऐकल्याशिवाय सोडत नाही आणि ऐक्य मंत्र हे दोन मंत्र ऐकतेच असते.
हं.
पण ती एक माझी प्रचती आहे. आणि पाचव्या गुरुवारी मला एवढं मोठं एक मोठं टेन्शन होतं ना, खरोखर तुम्ही ताई ऐकाल ना आणि ऐकणारं सुद्धा व्यक्ती हैराण होतील, एवढी प्रचंड मला हे अनुभव आलेला आहे. सांगते तुम्हाला.
हां, हां.
माझ्या मुलासाठी मी ॲडमिशनसाठी जवळजवळ सोमवारपासून प्रयत्न करत होती हां कॉलेजमध्ये.
हां, हां. हां.
तर त्याच्यामुळे मी जॉबला यायची तर सर्व डॉक्युमेंट संगती घेऊन यायची. तर एका थैलीमध्ये रेशन कार्ड, मुलाचे आधार कार्ड, माझे आधार कार्ड, गॅसचा पासबुक, म्हणजे जेवढे डॉक्युमेंट आहेत तेवढे सर्व बँकेचं सर्व त्या पिशवीत हां एका थैलीमध्ये.
हां, हां. हां.
तर मी दोन थैल्यामध्ये एकात एक टाकून घेतलेलं.
हां.
तर ना ते कॉलेजमध्ये काय ॲडमिशन झालं नाही.
हां.
हां झालं नाही तर मी ना निराश होऊन मी तिकडनं बाहेर पडली. तर काय झालं, मी रिक्षाला आमच्या इकडून ज्या साईडीने यायचं ना तिकडे रिक्षाने उभी राहिली ना, ज्या कॉलेजच्या साईडीने तिकडूनच उभी राहिली. तर मी कसं त्या टेन्शनमध्येच होती ना.
हां, हां, हां.
आणि एकात एक पिशवी असल्यामध्ये ती जी डॉक्युमेंटची जी पिशवी होती ना, जे Aadhaar card, PAN card, ration कार्डची ती पिशवी होती ना, ती घाईघाईत ना माझ्या हातात ना त्या रिक्षावाल्याने काय केलं ना, उलट्या साईडीने हे घेऊन आला, तो रिक्षा घेऊन आला.
हो. हां.
तेव्हा त्याला म्हणते की काय हो दादा, तुम्ही एवढ्या उलट्या साईडीने का रिक्षा घेऊन आलात? माझा तर 10 मिनिटाचा रस्ता होता, असं का तुम्ही केलात?
हां, हां.
तर नाही ताई, तुम्हाला मी विचारलं तर मी म्हटलं अहो मी जरा थोडं मुलाच्या टेन्शनमध्ये होते, ॲडमिशन झालं नाही, पण तुम्ही तर मी तुम्हाला बोलली ना मला कुठे जायचं, मग तुम्ही कुठे मला आणून सोडलात असं. तर त्या ह्याच्यामध्ये बोलण्या बोलण्यामध्ये जी डॉक्युमेंटची पिशवी होती ना आणि मुलाच्या ह्याची होती ती माझ्या हातात आली आणि डॉक्युमेंट होती ती त्या रिक्षामध्येच राहिली ताई.
हां. अरे बापरे! हां.
हां, आता काय करू? आणि मी कंपनीत आली, मला म्हणजे भानच नाही. हां, कंपनीत आली मी, भानच नाही मला.
हां, हां, हां. टेन्शनमध्ये.
आणि येऊन बघते, अरे बापरे, माझ्या डॉक्युमेंटची पिशवी राहिली रिक्षामध्ये, आता काय करू? स्वामींना म्हटलं, स्वामी बघा मला ही प्रचिती आहे, तुमच्यावरती विश्वास आहे, माझे हे डॉक्युमेंट कुठे जाता कामा नाही. जो रिक्षावाला आहे त्याने माझे डॉक्युमेंट आणून दिले पाहिजेत, जे मी उतरणार होती त्या जागेवर आणून दिले पाहिजे त्यांनी.
हां.
आणि खरोखर ताई मी इथे कंपनीत आली, शोध शोध शोधते नाही, मग मी घरी जायला निघाली, एकदा बसस्टॉपला जाऊन आली, परत मग मी कंपनीत आली.
हं. हं.
म्हटलं काय माहिती त्या दुसऱ्या ह्याच्यामध्ये मुलाच्या ह्याच्यात टाकली असेल तर पिशवी चुकून, तर नाही.
हां, हां.
परत मग मी निघाली तर त्या मी जायच्या अगोदर त्या रिक्षावाल्याला स्वामींनी बघा कसं फिरवलं आणि माझ्या जे मी राहते त्या साईडला जे रेशन कार्ड त्यांनी बघितलं ना त्या एरियामध्ये आणून त्या रेशनिंग दुकानामध्ये त्यांनी माझे ते सर्व डॉक्युमेंट आणून दिले ताई, पूर्ण.
हां, हां. अरे वाह!
हां, तो एक माहिती एक मला प्रचिती मिळाली. म्हणजे का माहिती आहे ताई, जर ते डॉक्युमेंट भेटले नसते ना, खरोखर मला ना असं वाटत होतं मला अटॅक येतोय का काय, खरोखर एवढं टेन्शन झालं, कारण सगळे डॉक्युमेंट होते ना, असं होतं ना.
हं. हो ना, हो. हो.
हो, मग मी तिथे स्वामींना सारखी बोलवते, स्वामी मी काय करू बघा आता, तुम्हीच काय ते चमत्कार करा आणि त्याला त्या रिक्षावाल्याला मागे फिरवून घेऊन या आणि माझे डॉक्युमेंट आणून देऊ दे त्यांनी.
खूप
आणि एकूण एक डॉक्युमेंट त्यांनी ताई माझे आणून दिले. त्यावेळी स्वामींना तिथे धन्यवाद केलं. हां, त्या रेशन, हां, तो रेशनवाला ते ओळखतात ना, कारण आम्ही इकडेच राहायचो ना, तर त्यांनी ओळखलं, मला आवाज दिला, ताई तुम्ही तुमचं काय हरवलं आहे का?
खूप मोठा स्वामींना. हां.
म्हटलं होय हो, माझ्या डॉक्युमेंटची थैली हरवली आहे.
हो.
बोलले तुमचे डॉक्युमेंट सर्व सही सलामत आहे बघा, इथे रिक्षावाल्याने आणून सोडून दिले.
अरे वाह!
असं. हां, मग ती एक मोठी प्रचिती स्वामींनी दिली. असे माझे 5 गुरुवार झाले. <laughs> आता 6वा गुरुवार आहे.
हं. <chuckles>
हां, आणि मी बोलली स्वामींना, बघा स्वामी जे काम थांबलेलं आहे बिल्डिंगचं ते सुरू झालं पाहिजे. तर ते 3 मग ते पण त्याची पण प्रचिती आली की परत मला त्या आमच्या नातेवाईकांचा फोन आला की बिल्डिंगचं काम सुरू झालं आहे, म्हणजे जुनं जे बिल्डिंग होती ना ते सगळं तोडायला फोडायला घेतलं आहे, म्हणजे आता आपलं काम होणार असं.
हं. बरोबर. हां, हां.
परत मी स्वामींना धन्यवाद दिला, म्हटलं स्वामी धन्यवाद, खरोखर तुम्ही अशीच चमत्कार माझ्या आयुष्यामध्ये करा आणि इतरांच्या पण करा, सगळ्यांना सुखी समाधानी ठेवा, हीच माझी इच्छा आहे.
हो ना, हो ना. खूप छान अनुभव स्वामींनी दिले की हो ताई.
<laughs> हां हां, तेच ना, बघा ना, मी नवीन असून सुद्धा स्वामींनी एवढे दिले अनुभव.
हो ना.
आणि मी आता गावाला गेलेली होती एका दिवसासाठी, तर माझ्या सीटवर सुद्धा बाजूला स्वामी भक्त लेडीजच होती आलेली. <laughs> असं मी बघत होती मोबाईलवर ना, तर म्हणते तुम्ही पण स्वामींचं करता काय हो?
हां, हां, हां. हां, हां.
मी म्हटलं हो, असं.
अरे वाह! <chuckles>
हो म्हटलं नवीनच आहे मी, म्हटलं करते. तर बोलले काही नाही करा तुम्ही, छान आहे. मी म्हटलं हो नवीनच आहे, पण स्वामींनी भरपूर काही माझ्या जीवनामध्ये प्रत्येक गुरुवारी अनुभव दिले. आणि मी सांगितलं आहे स्वामींना, मला प्रत्येक गुरुवारी तुमचे अनुभव, 11 गुरुवारी बरोबर अनुभव यायला पाहिजे. <laughs> त्याचे अनुभव म्हटलं प्रचिती मी सगळ्यांना सांगेन.
अरे वाह! <chuckles>
<laughs> तसे काय वाटले माझे अनुभव ताई?
हं, हं. हो, खूप छान अनुभव आहेत ताई.
हां ठीक आहे, चला.
हां, खूप सुंदर स्वामींनी अनुभव दिलेत, शेअर करतो ताई.
हां <laughs> हां चालेल, ठीक आहे. सगळ्यांना स्वामी समर्थ.
हो, हो. तुम्हाला पण श्री स्वामी समर्थ.
चला ओके. हो हो, श्री स्वामी समर्थ. चला ओके.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. जेव्हा स्वामींवर विश्वास असतो ना, तर तेव्हा स्वामी अशक्यही शक्य करत असतात. आणि त्याच्यासाठी खूप दिवसांचीच भक्ती असावी असं नाही, परंतु कधी कधी एवढं तो भक्त भाग्यवंत असतो की स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर देखील काही दिवसातच स्वामींचे खूप सुंदर सुंदर अनुभव येत असतात. आणि स्वामी आपल्या भक्तांना नेहमीच जवळ करत असतात, कधीच आपल्या भक्तांना स्वतःपासून लांब ठेवत नाहीत. पावलोपावली स्वामी हे सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या भक्तांच्या बरोबर हे असतातच. तर खरोखरच या ताईंचा अनुभव मला खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होते किंवा तुमचा अनुभवातून जर एखादा स्वामी सेवेकरी घडला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.